भाजप नेते बाळासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते हक्काचा आमदार विक्रांतदादा पाटील चषक दोन हजार सव्वीस खेळाडूंच्या टी शर्टचे व चषकाचे अनावरण. पनवेल तालुक्यातील आमदार विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून ग्रामीण भागातील क्रिकेटपटूंसाठी हक्काचा आमदार विक्रांतदादा पाटील चषक दोन हजार सव्वीस या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंच्या टी शर्टचे व चषकाचे अनावरण कोकण म्हाडाचे माजी सभापती व भाजपा नेते बाळासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते आमदार विक्रांतदादा पाटील जनसंपर्क कार्यालय येथे जल्लोषात करण्यात आले.
आत्ताच या ठिकाणी आमदार विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुलजी बोर्डे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांच्या उपस्थितीमध्ये जो आता आपला बारा तेरा चौदा पंधरा फेब्रुवारी रोजी जे टेनिस क्रिकेटचे सामने होणार आहेत त्याच्या ट्रॉफीचं भव्य असं या ठिकाणी उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, या आपल्या विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमदार, आपला हक्काचा आमदार विक्रांतदादा पाटील चषक हे गेल्या वर्षीपासून आपण चालू केलंय. मागच्या वेळेला मला असं वाटतं आपण ते कामोठ्यामध्ये घेतलं होतं राहुल तुम्ही, आणि आता आपण हे कळंबोलीमध्ये केली मै कॉलेजच्या मैदानावरती आपण हे क्रिकेटचे सामने खेळवतोय. आणि साधारण बारा तारीख उद्या आहे, तेरा चौदा आणि पंधरा असं चार दिवस हे क्रिकेटचे सामने चालू चालू असतील. आणि हे डे नाईट असे सामने आहेत आणि जवळजवळ याच्यामध्ये बत्तीस संघांनी सहभाग घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीचे सगळे खेळाडू एकत्र यावे, आलेल्या रसिकांची त्या ठिकाणी क्रिकेट रसिकांची करमणूक व्हावी, या सगळ्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी हे सामने भरवलेले आहेत. आणि त्याच्यासाठी आपण चांगली भरघोस बक्षिसं पण ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये पहिलं प्रा-, पारितोषिक आपण जवळजवळ दोन लाखाचं पहिलं पारितोषिक आपण ठेवलंय, दुसरं आपण एक लाखाचं ठेवलंय आणि तिसरं आपण पन्नास हजाराचं ठेवलंय आणि चौथंही आपण पन्नास हजाराचं ठेवलंय. आणि त्याच्याबरोबर आपण एवढ्यावर थांबलो नाही, तर त्याच्यामध्ये मोटरसायकल असेल, सायकली असतील, अशी वेगवेगळी सुद्धा बक्षिसं खेळाडूंसाठी उत्स्फूर्तपणे आपण यात ठेवलेली आहेत. मला असं वाटतं की राहुल, तुमच्या विक्रांतदादा प्रतिष्ठानच्या माध्यमातून असे अनेक कार्यक्रम या विभागात घेतले जातात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही ते यशस्वी करता. आणि ह्या बत्तीस टीम या ग्रामीण भागातली आणि कळंबोली या परिसरातल्या ह्या सगळ्या टीम येत आहेत. मला तुमचा सार्थ अभिमान यासाठी वाटतो की आपल्या विभागातील खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ तुम्ही या ठिकाणी देता आणि हे व्यासपीठ देत असताना खऱ्या अर्थानं क्रिकेट रसिकांचं सुद्धा या ठिकाणी मनोरंजन होतं. असा तुम्ही दुहेरी फायदा सगळ्यांचा करून देताय. तुमच्या माध्यमातून अनेक लोकसेवेची कामं होत असतात, मी गेले दोन तीन वर्ष बघतोय. याच माध्यमातून मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना आम-, आमदार विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान राहुल बोर्डे यांच्या अध्यक्षांच्या माध्यमातून जे हे सामने भरवले जातात त्या तुमच्या सगळ्या सहकार्यांना हे यशस्वी होण्यासाठी त्या बत्तीस संघातील सगळ्या खेळाडूंना याच्यामध्ये आणि जे रसिक असेल त्या सगळ्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. आपण सगळ्या खेळाडूंना मी एकच या ठिकाणी विनंती करतो की आपण खेळाडू वृत्तीने याच्यामध्ये खेळायचं आहे. हार जीत हा मोठा विषय नाही आणि आपण सगळे याच्यामध्ये सहभागी व्हाल. मी सगळ्याच संघांना विजयाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.